राम राम मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका सुंदर विषयावर बोलणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर त्यांना लाईक आणि शेअर अवश्य करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनेलवर बघायला मिळतील. आणि कमेंट्समध्ये पण तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ बघा बघू वाटतायत. सो मी त्या प्रकारे मी ट्राय करेन तसे व्हिडिओ क्रिएट करण्याचा, जेणेकरून तुम्हालाही आवडतील आणि तुम्ही पण माझ्या चॅनेलवरचे व्हिडिओ लाईक आणि मित्रांसोबत पण शेअर करू शकाल. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज असं मी ठरवलं आहे की आज एक सुंदर असा विषय आपण घेणार मांडणार आहोत इथे. तर विषय असा आहे की आपल्याला माणसं जोडायला शिकलं पाहिजे. माणसं कशा प्रकारे जोडायची हे आपल्याला माहीत नाही. जर आपल्याकडे आपल्याकडे भरपूर अशा कला असतात की आपण शिकतो, मोठं होतो, पण जर आपण माणसं जोडली नाहीत, माणसांसोबत आपण राहिलोच नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. आपल्याला माणसं जोडता जोडायला आलं पाहिजे. माणसं जर चांगल्या प्रकारे जोडली तर आपण चार चौघात आपण त्या त्या माणसांबरोबर बोलू शकतो. आपला आपल्याला जे वाटतं ते आपण त्यांच्यासोबत शेअर करू शकतो. नुसता पैसा आला की माणसं काय करतात, पैसा आला की सगळी नाती वगैरे सगळं विसरतात. तर त्यांना असं वाटतं की पैसा म्हणजे सर्वस्व, पैसा आला की म मला आता मला आता कोणासोबतही जायची गरज नाही, कोणासोबतही बोलायची गरज नाही, माझं मी मोठं होणार, मला काय करायचे ते मी करणार. पण असं नाही आहे. आपल्याला पैशाबरोबरच पैसा कमवणे हे बरोबर आहे, पैसा तर आपण कमवलाच पाहिजे, पण पैशाबरोबर आपल्याला नाती पण टिकवली टिकवणे गरजेचं आहे, नाती पण टिकवणे गरजेचं आहे. आपल्याला आपल्याला मित आपल्या मित्रांसोबत वेळ घालवणे पण गरजेचं आहे. नुसता पैसा कमवून उपयोग नाही, कारण की पैशाचा कुठे ना कुठे आपण त्याचा सदुपयोग केला पाहिजे. मित्रांसोबत फिरायचं, मित जर तुम्ही सुट्टीवर वगैरे आला तर मित्रांसोबत फिरायला जायचं, मित्रांसोबत फिरायला जायचं, घरच्यासोबत टाईम घालवायचा, असं सगळं करायला पाहिजे. ते पैसे कमवून नुसतं उपयोग नाही आहे. आपल्याला माणसं चांगली आपल्या जीवनात जर असली तर त्याचा आपल्या मानसिकतेवर पण भरपूर असा परिणाम होतो. आपले दिवस पण चांगले जातात. जर तुम्ही सुट्टीवर आला आणि तुमचे मित्र असतील, तुम तुम्ही जे माणसं जोडलेली असतील त्यांच्यासोबत तुम्ही जर वेळ घालवला तर तुम्हाला तुम्ही सुट्टी जी तुमची होती त्याचा चांगल्या प्रकारे वापर झाला असं तुम्हाला वाटेल आणि गेल्यावर पण तुम्हाला त्या माणसांची आठवण येत राहील. पण तुम्ही तिकडे गेल्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्टवर करून बोलू शकता, व्हिडिओ कॉल वगैरे करू शकता, ते ठीक आहे. पण आपल्याला माणसं जोडणं आत्ता गरजेचं आहे. माणसं जोडली तरच आपला आपण आपण पुढे चांगल्या प्रकारे जाऊ शकतो. त्यांचे काही ना काहीतरी सजेशन त्यांना जे वाटतं ते पण ते शेअर आपल्यासोबत करू शकतात की नाही, तू इथून असं कर, आता तू इथे आहेस, तू यामध्ये अशी परीक्षा दे, यातून तू पुढे जाऊ शकतोस. अशा प्रकारे ते आपल्याला सजेस्ट पण करू शकतात. त्यामुळे आपल्याला आता माणसं जोडली पाहिजेत. पैशाबरोबरच आपल्याला माणसं जोडणं खूप गरजेचं आहे. कारण की तुम्हाला आता मी सांगितलंच, अशा प्रकारे आपल्याला खूप अशी मदत होते, त्यांच्याकडून आपल्याला खूप अशी मदत होते. आणि जर ते त्यांना आपण मदत केली, त्यांच्या संकट काळात त्यांना जर मदत केली तर ते लक्षात पण ठेवतात आणि आपल्याला ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस ते आपल्याला मदत पण करतात. कारण की त्यांना माहिती आहे त्याने आपल्याला संकट काळात आपल्याला त्याने मदत केलेली. म्हणून तुम्ही माणसे जोडा, पैसे पैसे कमवा, माणसे अवश्य जोडा. माणसे जोडणे खूप गरजेचं आहे. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.